तुम्हाला एक सेट दिला जाईल.
मॅम, करपेला सांगितलंय, मुलं तिथे पाठवा.
ते S C, S T, N T, O B C, other backward classes करता. त्याच्यानंतर तुम्हाला ई बुक्स आहे फर्स्ट इयरच्या मुलांकरता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ई बुक्स जे फर्स्ट इयरचे मुलं आहेत, ज्यांना आता खूपच मोबाईलचे जे आपले ऑनलाईन होते मध्यंतरी कोरोनाच्या काळात, त्यामुळे मोबाईलचं खूप सवय पडली मुलांना, त्याकरताच आम्ही ई बुक्स खरेदी केली. तर ई बुक्स जी आहेत परचेस केलेली, आपल्याकडे तेरा ई बुक्स आहेत जी फर्स्ट इयरची आहेत आणि त्याकरिता तुम्हाला ग्रंथालयात येऊन तुमचा ईमेल I D द्यायचा आहे. ईमेल I D हा ग्रंथालयात जमा करायचा आणि त्यानुसार तुम्हाला त्याचा पासवर्ड दिला जाईल, तुम्हाला ती साईटचं नाव दिलं जाईल आणि ते तुम्ही ॲक्सेस करू शकता घरीसुद्धा, म्हणजे ते तुम्ही रीड करू शकता ते बुक्स ऑनलाईन, ई बुक्स म्हणतात त्यांना.
इथून जवळून कर ना. तुझा मोबाईल.
तसे आपल्या ग्रंथालयात ऑक्सफर्ड डिक्शनरीज आहेत सगळ्या, तुम्हाला मराठी विश्वकोश आहे, एन्सायक्लोपीडिया अमेरिकाना, तुमच्या सिव्हिल डिपार्टमेंटशी रिलेटेड, सिव्हिलचे असतील तर सिव्हिल डिपार्टमेंटशी रिलेटेड तुम्हाला डिक्शनरीज आहेत ज्याच्या टर्म्स असतात, टेक्निकल टर्म्स असतात, ज्या की आपण आता स्कूल लेवलवरनं आल्यावर ल आपल्याला टेक्निकल.